लाडक्या बहिणींनो, लक्ष द्या! मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-KYC प्रक्रिया कधीच सुरू झाली आहे आणि तिची मुदत आता संपत आली आहे. जर तुम्ही अजून ही प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तुमचं खातं बंद होऊ शकतं. आता जर तुम्हाला e-KYC करायची असेल आणि तीही मोबाईलवरून, तर ती कशी करायची हे मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगते. सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये गुगल उघडा आणि फक्त सर्च करा लाडकी बहीण योजना. सर्वात पहिली जी अधिकृत वेबसाईट दिसेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यावर क्लिक करा. तुम्हाला एक बॉक्स दिसेल ज्यावर लिहिलं असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा, असं दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करा. आता पहिल्या पानावर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायला दिसेल, तिथे तुम्ही आधार क्रमांक टाका. खाली दिसणारा कॅप्चा कोड आहे, तिथे कॅप्चा कोड टाका. मी सहमत आहे या बॉक्सवर क्लिक करा आणि मग ओ टी पी पाठवा यावर क्लिक करा. आधारवर नोंद असलेल्या मोबाईलवर एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाका आणि सबमिट करा. कधी कधी ओ टी पी यायला थोडा वेळ लागू शकतो, म्हणून पहाटे किंवा रात्री जर तुम्ही ही प्रक्रिया करत असाल तर तुम्हाला तो सहज मिळेल. यानंतर दुसरा टप्पा, वडील किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. कॅप्चा कोड भरून पुन्हा मी सहमत आहे आणि ओ टी पी पाठवा यावर क्लिक करा. त्यांच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकून सबमिट करा. महत्त्वाची नोंद, ज्यांना वडील किंवा पती नाहीये त्यांच्यासाठी सरकारने अजून स्वतंत्र पर्याय आणला आहे, म्हणून अशा बहिणींनी काही दिवस थांबावे. यानंतर तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे आणि खाली तुम्हाला दोन प्रश्न दिसतील. दोन्ही ठिकाणी होय म्हणजेच येस निवडा. शेवटी खाली दिसणारे अटी मान्य आहेत या बॉक्सवर क्लिक करा आणि सबमिट करा. तुमच्या स्क्रीनवर लगेच दिसेल, केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, म्हणजे तुमची e-KYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे. जर तुम्हाला तपासायचं असेल की केवायसी झाली आहे की नाही आहे, तर पुन्हा एकदा सुरुवातीच्या पानावर जा, आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाका आणि ओ टी पी पाठवावर क्लिक करा. जर तुमची केवायसी पूर्ण झालेली आहे असं दिसलं तर समजा तुमचं काम यशस्वी झालंय. लाडक्या बहिणींनो, वेळ कमी आहे, लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ मिळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि ह्या संदर्भात जर तुम्हाला अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका आणि तोपर्यंत MahaMoneySocial या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.